MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आजच्या आधुनिकतेत तरुणाई भरकटली आहे असं म्हटलं जात आहे, पण हीच तरुणाई अध्यात्मात गुंतली आहे असं म्हटलं तर आश्चर्य वाटायला नको. गोंदवल्यातील श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवात युवकांकडून श्रींची सेवा केली जाते. सध्या गोंदवल्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचा 110वा पुण्यतिथी महोत्सव सुरू आहे. या महोत्सवाची सांगता शनिवार 6 जानेवारी रोजी पहाटे 5:55 श्रींच्या समाधीवर गुलाब पुष्प उधळणीने होणार आहे. या महोत्सव काळामध्ये ग्रामप्रदक्षिणेसाठी रोज सकाळी श्रींची पालखी निघत आहे. यावेळी सर्वधर्म समभावचा नारा देत श्रींच्या पालखीसमोर पाटाच्या पायघड्या घालण्यात आल्या. युवक वर्ग दंग होत असल्याचं पाहायला मिळतंय. तब्बल 60 वर्षांपासून सुरू असलेली ही पायघड्यांची सेवा देशभरात फक्त गोंदवल्यातील महोत्सवातच पाहायला मिळते. काय आहे ही सेवा आणि परंपरा पाहूयात.
श्रीराम समर्थ. गोंदवलेकर महाराजांची 110वी पुण्यतिथीचा उत्सव सोहळा चालू आहे आणि पालखीच्या पुढे पाटाच्या पायगाड्याची सेवा चालू आहे. तर या सेवेला जवळजवळ 60 वर्ष झाली. पूर्वी पायगडीचा मान तसा परीट समाजाला होता. त्यामध्ये महादेव पोपट काटकर, बाळकृष्ण पोपट काटकर, विठ्ठल शिंदे, सतीश काटकर असे हे कापडी पायगडे टाकत होते. आणि पूर्वीच्या काळात रस्ते डांबरी नव्हते, मग ते रस्ता स्वच्छ नसायचा, मग ती कापडी पायगाड्या बरोबर नाही वाटल्या. मग ते आमचे माझे थोरले बंधू अशोक महादेव काटकर यांच्या काय महाराजांनी डोक्यात म्हणजे प्रकाश पाडला असेल की मग ते कापडीच्या ऐवजी पाटाच्या पायगाड्याची म्हणजे प्रथा चालू केली. आणि या पायगडीला सर्व जाती धर्मातील सर्व मुले निस्वार्थी स्वइच्छेने पूर्ण 10 दिवस सेवा करायला येतात. आणि ह्या सेवेला जवळजवळ 60 वर्ष पूर्ण झाली आणि ही परंपरा अशीच अखंडित सुरू राहणार. मंदिरातून गोंदवलेकर महाराजांची पालखी बाहेर प्रस्थान करते त्यावेळेस पायाचं पूजन करून त्यावेळेस गोंदवलेकर महाराज पालखीत बसतात असा आमचा भास होतो. त्यामुळे म्हणजे इतका आनंद वाटतो आणि ही पाटाची सेवा अशीच चालू राहील.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.